नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दोन मोटरसायकलच्या धडकेत तिघेजण जखमी, लाखांदूर येथील घटना. दोन मोटरसायकलच्या समोरासमोर झालेल्या धडकेत तिघेजण जखमी झाल्याची घटना शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी सायंकाळच्या दरम्यान लाखांदूर येथील नासरे बिल्डिंग समोर घडली. यात एका मोटरसायकलवरील भूषण किसन मेश्राम वय वीस वर्ष, राहणार लाखांदूर, तर दुसऱ्या मोटरसायकलवरील पंकज माणिक तलमले वय पस्तीस वर्ष व महेश कृष्णा भुरले वय तेवीस वर्ष, दोन्ही राहणार भागडी असे जखमींचे नावे आहे. प्राप्त माहितीनुसार भागडी येथील पंकज तलमले व महेश भुरले हे दोन्ही लाखांदूर येथे घर बांधकामाचे साहित्य खरेदी करून विरुद्ध दिशेने गावाकडे परत जात होते. याच दरम्यान भूषण मेश्राम हा मोटरसायकलने येत असताना दोन्ही मोटरसायकलची आमरासमोर धडक झाली. हा अपघात होताच जखमींना नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय ठाकरे यांच्या मार्गदर्शनात उपचार करण्यात आले आहे.